डीएड चौक फलटण येथे त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा होणार आहे त्याची सुरुवात दुपारी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शोभायात्रेने सुरुवात होईल फलटण शहरामध्ये असणाऱ्या सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांना त्या ठिकाणी आम्ही वंदन करणार आहोत आणि शोभायात्रेने आम्ही कार्यक्रमाच्या त्या ठिकाणी जाणार आहोत कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमाचं उद्दिष्ट आणि उद्याच्या काळामध्ये त्या कार्यालयात होणार कार्यालयातून होणारी कामं या संदर्भात आपल्याला माहिती देण्याच्या करता माहिती ही माहिती आमच्या बांधवांच्या पर्यंत आपण पोचवा याच्या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे खऱ्या अर्थानं दोन हजार सोळापासून महाराष्ट्रामध्ये मराठा क्रांती मोर्चाची स्थापना झाली मराठा समाजावरील अन्याय असेल त्याचबरोबर आरक्षणाचा मुद्दा हा खूप महत्वाचा झालेला होता आहे कारण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून शैक्षणिक दृष्ट्या जो मराठा समाजाचा पैसा शिक्षणावर खर्च झाला खऱ्या अर्थानं बघितलं तर मराठा कुणबी आहे हे जुनी मला मला वाटतं शंभर वर्षापूर्वीचे प्रमाणपत्र आपल्याला नोंदी आढळलेले आहेत जर पाठीमागच आमचे कुणबी दाखले निघाले असते तर जो कोठ्यावधी रुपये महाराष्ट्रातला किंवा जनतेचा आमचा मराठा समाजाचा पैसा गेला कारण ओबीसी आणि ओपन या दोनमध्ये अर्ध्या फीचा फरक आहे जर मराठा समाजाच्या मुलाला एक लाख फी असेल तर ओबीसी मध्ये साधारण साठ हजारापर्यंत फी आहे म्हणजे त्या ठिकाणी आमचं नुकसान झालं आहे नोकरीमध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे आम्ही वाटा काय मागतोय की आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला आरक्षण असावं आणि मुठभर मराठे खूप श्री म्हणत आहेत पण डिगभर मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि त्या ढिगभरांच्या लढाईसाठी सगळेच मोठे असतील छोटे असतील सगळेच मराठा बांधव आज त्या रस्त्यावर उतरलेले आहेत उद्याच्या काळामध्ये ही लढाई अजून धारांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जे आता लढाई चालू आहे त्यांच्या सूचनेनुसार त्यांचा दहा तारखेला रूट ठरणार आहे आणि मग दहा तारखेला त्यांचं जिथं जिथं मुक्कामाची ठिकाणं आहेत मग आम्ही फलटण असेल सातारा जिल्ह्यातले असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले तीन तालुके आहेत तीन जिल्हे आहेत सातारा सांगली आणि कोल्हापूर ते समन्वय एकत्र दहा तारखेनंतर बसणार आहेत आणि मग आपण एकत्र पुण्यामध्ये कुठं जॉईन व्हायचं हा पण निर्णय होणार आहे त्याचबरोबर सात तारखेला जे आम्ही कार्यालयाचं उद्घाटन घेतोय खऱ्या अर्थानं कुणबी प्रमाणपत्र जे आम्हाला मिळालेले आहेत आपल्या पलटन अडीच हजार नोंदी सापडल्यात मग त्याचे प्रमाणपत्र मिळवण्याच्या करता मराठा बांधवांची ससे ओलपट होऊ नये त्यांना ज्या ज्या काही अडचणी येतील त्या मदत करण्यासाठी त्या कार्यालयाचं त्या ठिकाणी त्यांनी आपलंच हक्काचं घर आहे म्हणून येण्याचं आम्ही आवाहन करतोय त्याचबरोबर मराठा समाजाच्या आमच्या मुली असतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतील त्यांच्या काय प्रशासकीय अडचणी असतील त्या ठिकाणी सोडवण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी सगळेजण जण मदत करणार आहोत त्याचबरोबर आमच्या मुलांना मुलींना किंवा आमचे सुशिक्षित बेरोजगार जे काय तरुण आहेत तरुणी आहेत त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून केली जाणारी मदत सारथीच्या माध्यमातून केली जाणारी मदत हे सगळ्या मदतीसाठीच त्या ठिकाणी कार्यालयाच काम असणार आहे उद्योजक निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन शिबिर त्या कार्यालयाच्या माध्यमातून समाजासाठी उपयुक्त असणारे शिबिर आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहे त्याचबरोबर समाजातील काही घटकावर जर अन्याय अत्याचार झाला त्याही विरोधामध्ये आम्ही सगळे एकत्र येऊन मराठा समाज म्हणून काम करणार आहोत तर मराठा समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतो आणि मग महाराजांचं काम बारा बलुतेदार असतील अठरा बकर जातीचे सगळ्या समाजाची लोक घेऊन महाराजांनी जसं आम्हाला शिकवण दिलेलं आहे त्याचबरोबर मराठा समाज सगळ्या समाज बांधवांचा एक मोठा भाव म्हणून ह्या तालुक्यामध्ये काम करत आलेला आहे काम करत राहील आणि यापुढेही काम करणार या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मराठा हित आहे मराठा सुख आहे सेवेचं मराठा समाजाच्या सेवेचं कार्यालय त्या ठिकाणी सात तारखेला उद्घाटन सोहळा पाच वाजता त्या ठिकाणी आमच्या ज्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय महिला मुली खेळाडू आहेत त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे त्याचबरोबर उद्घाट उद्घाटन सोहळा झाल्याच्या नंतर ज्या प्रशासनातील अधिकाऱ्यांची या नोंदी शोधणे का आम्ही आम्हाला मदत झालेली आहे सगळ्याच तालुक्यातील जे प्रशासनातील प्रमुख अधिकारी आहेत त्यांना आम्ही निमंत्रित केलेला आहे त्यांचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत त्याचबरोबर अधिकाऱ्यांचा म्हणजे एक ते सत्कार जे पण आम्ही सगळ्यांचेच आभार मानतोय जे कर्मचारी पण आहेत त्यांचे सुद्धा आम्ही समाजाच्या वतीनं आम्हाला मदत करतायत उद्याच्या काळात करतील मागही करत आले त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा अधिकाऱ्याच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत त्याचबरोबर मराठा आरक्षणाची जी न्यायालयीन लढाई छत्रपती संभाजीनगरचे आमचे बांधव मराठा समन्वयक विनोद पाटील त्या ठिकाणी करतायत त्यांचंही त्या विषयावर मार्गदर्शन आम्ही ठेवलेलं आहे तेही न्यायालयीन लढाई मराठा आरक्षण आणि न्यायालयीन लढाई या विषयावर बोलणार आहे आणि त्याच दिवशी शाहीर संतोष साळुंके यांचा पोहड्याचा कार्यक्रम आहे अतिशय अशा चांगल्या प्रकारचं उद्घाटन सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आपण सर्व बांधवांनी हा सोहळा तालुक्यातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करावी त्याचबरोबर आम्ही या सोहळ्याच्या करता तालुक्यातील सगळ्या मराठा बांधवांना आपण सहकुटुंब यावं असं आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निमंत्रित करतो खरंतर गेल्या दहा बारा दिवसापासून आमचे सगळेच समन्वयक गावोगावी जाऊन पत्रिका त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणानं सगळे उत्स्फूर्तपणे येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो भाऊ बोलतील आपल्याला <Spanish> <स्च Jam burma arabu> आज <-idden> <Disney> या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चेच्या वतीनं आपणा सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं आत्ताची जी आमची सात तारखेच्या ऑफिसच्या कार्यालयाची जी रूपरेखा का आहे ती थोडक्यात या ठिकाणी सांगितलेली आहे तरी मी आपणा आपण आपणाला विनंती करतो की आपणामार्फत सर्व समाजातील जे तरुण आहेत महिला आहेत विद्यार्थिनी आहेत या सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि आमची जी उद्दिष्ट आहेत की समाजाच्या हितासाठी किंवा ज्या अडी अडचणी येतात यातून कुणावरही अन्याय करायसाठी आम्ही एकत्र येत नाही तर त्या तरुणांना योग्य दिशा देता यावी त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं याकरता आम्ही हे कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे त्याच पद्धतीनं जर कुणावर अन्याय होत असेल तर त्याला आज वेगवेगळ्या वेग ठिकाणी पाहतोय आपण हे प्रत्येक समाजात पाहतोय की जर कुणी आम अन्याय केला तर त्याला मार्ग त्याच्या योग्य मार्गदर्नाशिवाय त्याला, योग मार त्याला अडचणी येतात त्या या ठिकाणी येऊ नये याकरता आम्ही हे कार्यालय केलेलं आहे तर सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि आपण सर्व पत्रकार बंधू आमच्या विनंतीला देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही मी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयक म्हणून मी आपल्या सर्व सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो तारखेला मराठा योद्धा मनोज दारांगे पाटलांनी जे शासनाला पदयात्रेने जाऊन आझाद मैदानामध्ये आरक्षणाच्या लढाईसाठी त्यांनी घोषणा केलेली आहे तर दहा तारखेला त्यांचा कार्यक्रम जिथं जिथं मुक्काम आहे आपल्याला यापूर्वी सांगितलं की त्यांच्या मुक्कामाची ठिकाणं दहा तारखेला घोषित करणार आहे ती ठिकाणं आल्याच्या नंतर फलटण तालुक्यातील आम्ही जे गेले दहा बारा दिवस झालं गावावर फिरतोय तर समाज बांधव अतिशय उत्सुक आहे त्या आंदोलनाला जाण्याच्याकरता आणि माझ्या माहितीप्रमाणे चारशे ते साडेचारशे वाहन त्या नियोजन झालेलं आहे आणि उद्घाटन आमच्या कार्यालयाचं झाल्याच्या नंतर अजून आम्ही आवाहन करतो की ज्या बांधवांना जायचं आहे त्यांना त्या ठिकाणी नोंद करा आपल्या तालुक्यातले जे मराठा बांधव नवी मुंबई वाशी मुंबईमध्ये आहेत त्यांच्याशीही आमची चर्चा चालू आहे की आपल्या इकडून जर हजारोंच्या संख्येनं आपले बांधव गेले तर त्या ठिकाणी राहणे खाणे बाकीची व्यवस्था करण्याच्याकरता तेही मदत करणार आहेत त्यामुळं जरंगे पाटील जसा आदेश देतील त्याप्रमाणे त्यांच्या आदेशानुसार आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि दहा तारखेच्या नंतर एक व्यापक बैठक होईल समाजाची त्या, त्या बैठकीमध्ये जो काय निर्णय होईल त्या निर्णयानुसार पुढची वाटचाल निश्चितपणाने होईल 私も。俺